नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर ignite academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. IB कडून एक नवीन नोटिफिकेशन आलेली, नवीन जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात 10वी पास विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या घराजवळ जे आहे तर ती पोस्टिंग मिळू शकते. बघा, IB कडून नुकतेच दोन महत्वाच्या नोटिफिकेशन आलेले आहे. एक आहे ACIO ची. ही ACIO फक्त पदवीधरसाठी आहे आणि याची प्रॉब्लेम असा आहे की याचा जॉब प्रोफाईल हा जम्मू काश्मीर, मेघालय, नागालँड अशा दूरच्या ठिकाणी राहतो. पण आता जी आपण ऍडव्हर्टाइजमेंट पाहणार आहोत, बघा, तिचं नाव आहे सिक्युरिटी असिस्टंट ऑर एक्झिक्युटिव्ह. तर ही मात्र तुमची महाराष्ट्रात पोस्टिंग असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या होम कॅडर जवळ जे आहेत तर ते पोस्टिंग इथे मिळू शकते. आणि याच्यासाठी पात्रता फक्त 10वी पास आहे. म्हणजे ही जी जाहिरात आहे ना, तर ही जाहिरात तुमच्यासाठी फार महत्वाची असणार आहे. ज्यांना वाटतं की मला दूर नाही राहायचं, महाराष्ट्रात राहायचंय, घराजवळ राहायचंय, तर त्यांच्यासाठी हा जॉब फार जो आहे तर तो उपयुक्त असा असणार आहे. बघा, IB म्हणजे काय? Intelligence bureau. भारतात गुप्तचरचं काम IB करत असतं आणि भारताबाहेरचं काम हे रॉ करत असतं. सरळसेवा भरती बॅच तुम्हाला माहितीच आहे, 75,000 पेक्षा जास्त पदांसाठी भरती येणार आहे. तलाठी, वनपा, नगर परिषद या सर्वांसाठी जी विद्यार्थ्यांची मागणी होती की लाईव्ह स्वरूपाची बॅच सुरू करा, तर आपण ही लाईव्ह स्वरूपाची बॅच आपण सुरू केलेली. युट्यूबवर याचे डेमो लेक्चर्स पण तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. ही बॅच TCS IBPS pattern नुसार उपयुक्त ठरणार आहे. या बॅचला जॉईन करण्यासाठी ignite academy चे ऍप्लिकेशन डाउनलोड करा. हा नंबर आहे आमचा, यांना कॉल करू शकतात. आणि तुमच्यासाठी आणखी महत्वाची न्यूज म्हणजे ही जी तुम्हाला किंमत दिसते 1999, तर याच्यावर तुम्हाला आणखी 10% एक्स्ट्रा ऑफ मिळू शकतं जर तुम्ही हा कोड यूज केला. कोड आहे GM10, कॅपिटलमध्ये यूज करा, कुठल्याही कोर्सवर यूज करा तर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाईल. बघूया नेमकं काय. बघा, गृह मंत्रालयाच्या अंतर्गत इंटेलिजन्स ब्युरो येतं, तर त्यांनी 2025 या वर्षासाठी सुरक्षा सहाय्यक किंवा कार्यकारी या भरतीसाठी अधिसूचना पाठवलेली आहे. जवळपास बघा 4987, म्हणजे जवळपास तुम्ही 5000 पद पकडून घ्या की एवढ्या मोठ्या पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती इथं आलेली आहे. महत्वाच्या तारखा पाहूया. बघा, नोटिफिकेशन आलेली आहे 22 जुलैला, ऑनलाईन सुरू होणार आहे 26 जुलै पासून. त्याच्यानंतर लास्ट डेट असणार आहे 17 ऑगस्ट पर्यंत तुम्ही फॉर्म जे आहेत तर ते भरू शकतात. एक्झाम डेट विषयी अपडेट तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. पुढे वॅकन्सी किती बघा, जवळपास 4987 एवढी वॅकन्सी आहे. ओपन साठी पण चांगल्या जागा आहे, जवळपास 2471 एवढ्या जागा ज्या आहेत तर त्या आपल्याला पाहायला मिळतात. बाकी कॅटेगरी वाईज तुम्ही हा चार्ट एकदा बघू शकता. मेन म्हणजे आपल्याला काय लागतं, महाराष्ट्र जवळ लागतं. तर महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी त्यांनी सांगितले की एक आहे मुंबई आणि एक आहे नागपूर. तरी रिजन त्यांनी केलेले आहेत. बघा, मुंबईमधून जर तुम्ही अप्लाय करत असाल तर तुम्हाला मराठी आली पाहिजे, कोकणी आली पाहिजे आणि अहिराणी ती भाषा तुम्हाला माहिती पाहिजे यांच्यापैकी. नागपूरमधील असाल तर मराठी, पंजाबी, उर्दू, गोंडी आणि माडिया, तर ही भाषा जी आहेत तर ते तुम्हाला आले पाहिजेत या भाषा, त्याच्यानुसार ते तुम्हाला पोस्टिंग देतील. मुंबईमध्ये जवळपास 266 जागा आहेत आणि नागपूर रिजनसाठी 32 जागा आहेत. हे रिजन आहेत बरं का, म्हणजे डायरेक्ट तुमची मुंबईला पोस्टिंग असेल असं नाही. आता इथं अहिराणी म्हटले, मुंबईत कुठं अहिराणी लोक बोलतात, ते अहिराणी कुठे बोलतात? आमच्या खानदेशकडे, धुळे, जळगाव, मालेगाव, तर तिकडे बोलतात, म्हणजे तिकडे पोस्टिंग असू शकते ना, म्हणून त्यांनी अहिराणी ठेवलेले. कोकणी का बरं? कोकणातल्या याच्यासाठी ना, म्हणजे त्याच्यामुळे तुमची पोस्टिंग तिथं भेटू शकते, म्हणून ही चांगली तुमच्यासाठी न्यूज आहे. शैक्षणिक पात्रता काय पाहिजे? फक्त 10वी पास पाहिजे आणि तुमच्याजवळ डोमिसाईल पाहिजे. म्हणजेच काय की तुमची स्पर्धा ही फक्त महाराष्ट्रातील उमेदवारांसोबतच असणार आहे. नाहीतर काय होतं, फॉर एक्झाम्पल ACIO ची जी परीक्षा होती IB किंवा बाकीची परीक्षा, त्याच्यात तुम्हाला बिहार UPचे तिथले पोर थोडे जास्त अभ्यास करून ते परीक्षांवर त्यांचा जास्त फोकस असतो सेंट्रलच्या. तर इथं तुमची कॉम्पिटिशन फक्त महाराष्ट्रातील उमेदवार असणार आहे, कारण की इथं डोमिसाईल सर्टिफिकेट मागितलेलं आहे. पुढे वयोमर्यादा ही 18 पाहिजे, 18 तर असेलच प्रत्येकाची. 17/8/2025 रोजी 27 वर्षापेक्षा जास्त नसावी, पण याच्यामध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन भेटतं. जर तुम्ही SC ST मधून असाल तर तुम्हाला एक्स्ट्रा 5 वर्ष, म्हणजे 27 + 5, OBC वाल्यांसाठी 27 + 3, तर अशा पद्धतीने जे आहे असणार आहे. पुन्हा दिव्यांग उमेदवारांना 10 वर्ष एक्स्ट्रा जे आहेत तर तिथं मिळत असतात. पुन्हा परीक्षा शुल्क जर आपण इथं पाहिलं तर सगळ्या कॅन्डिडेटसाठी परीक्षा शुल्क हे 450 आहे, परंतु जनरल EWS OBC या कॅन्डिडेटसाठी 550 परीक्षा शुल्क आपल्याला इथं जे आहेत तर ते बघायला मिळतं. पुढे याची निवड पद्धत कशी असणार आहे बघा, 3 स्टेपमध्ये एक्झाम होते. टियर 1 मध्ये काय होतं, एक MCQ type taste होते 100 गुणांची. टियर 2 मध्ये डिस्क्रिप्टिव्ह पेपर असतो 50 गुणांचा आणि टियर 3 मध्ये तुमचा इंटरव्ह्यू पर्सनॅलिटी टेस्ट असते 50 गुणांची, म्हणजे असे 200 गुणांचं एकूण हे असतं. मेन जो डिस्क्रिप्टिव्ह जो पॅटर्न आहे ना तर तो मे बी हे आहे क्वालिफाईंग आहे. बघा पॅटर्न 1 जर आपण पाहिला, परीक्षेचा कालावधी 60 मिनिटं म्हणजे 1 तासाचा असतो, 5 सेक्शन असतात, 1/4 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम पण इथे जे आहे त्यांनी इथं सांगितलेली आहे. एक्झाम पॅटर्न कशा पद्धतीने असतो बघून घ्या. बघा जनरल अवेअरनेस म्हणजे GK वर प्रश्न तुमचे किती असतात बघा. जनरल अवेअरनेस 20 प्रश्न 20 गुणांसाठी, जनरल ऍप्टिट्यूड 20 प्रश्न 20 गुणांसाठी, न्यूमेरिकल अनालिटिकल लॉजिकल रिझनिंग 20 प्रश्न 20 गुणांसाठी, इंग्लिशचे 20 प्रश्न 20 गुणांसाठी आणि जनरल स्टडीचे 20 प्रश्न 20 गुणांसाठी. आता हे जे जनरल अवेअरनेस असेल म्हणजेच काय की तिथं चालू घडामोडी प्रश्न जे आहेत तर ते तिथं विचारले जातील मे बी. टियर 2 मध्ये नेमकं काय असतं, टियर 2 मध्ये तुम्हाला स्थानिक भाषा किंवा बोली भाषेतून इंग्रजीमध्ये 500 शब्दांचा उतार्यांचं भाषांतर करायचं असतं. 2 उतारे दिले असतात, एक मराठीमध्ये दिलेला असेल तर तो इंग्रजीमध्ये करायचा आणि इंग्रजीचा उतारा मराठीमध्ये तुम्हाला भाषांतर जे आहे तर ते करावं लागतं. टियर 2 परीक्षा ही क्वालिफाईंग स्वरूपाची, इथं तुम्हाला 50 पैकी फक्त 20 गुण मिळाले पाहिजे तर तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकतात. इंटरव्ह्यू 50 गुणांचा असतो, नंतर इंटरव्ह्यू ऑनलाईन मार्क्स असे एकत्र करून तुमची निवड यादी तयार होते. पेमेंट इथं लेवल 3चा आहे. सिक्युरिटी असिस्टंट मोटार ट्रान्सपोर्ट तर याच्यात 21,700 ते 59,100. आता 21,700 हे बेसिक पे असतं. या बेसिक पेला तुम्हाला HRA, DA, TA, बाकीचे अलाउन्सेस मिळतात. म्हणजे तुमची सॅलरी ही मोर दॅन 30,000, 35,000 पर्यंत जे आहे तर ती इन हँड सुरुवातीच्या वर्षात जे आहे तर ते येत असते. तर अशा पद्धतीने IB कडून 10वी पास विद्यार्थ्यांसाठी जी जाहिरात आलेली आहे तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. आगामी होणाऱ्या सरळसेवा भरती बॅचसाठी ऑनलाईन बॅच शोधत आहात आणि तीही लाईव्ह स्वरूपाची, महाराष्ट्रातील सर्वात जास्त दर्जेदार विश्वसनीय फॅकल्टी सोबत, तर त्याच्यासाठी तुम्ही आपली नक्कीच ही बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकतात. जॉईन करण्यासाठी फक्त तुम्हाला ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. या बॅचमध्ये तुम्हाला 300 पेक्षा अधिक टेस्ट मिळणार आहेत, कारण की तुमचा सराव आम्हाला जास्तीत जास्त तुमचा सराव जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. लाईव्ह स्वरूपाची बॅच असणार आहे, सर्व काही विषय असणार आहे. GM10 code use केला तर आणखी 10% एक्स्ट्रा मिळून जाईल. ignite academy चे आणखी देखील दर्जेदार कोर्सेस आहेत. फॉर एक्झाम्पल शालेय स्पर्धा परीक्षांसाठी नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, तर ते देखील आपण जे आहे तर ते प्लॅटफॉर्म आता तुमच्यासाठी सुरू केलेले. MPSC UPSC साठी डिस्क्रिप्टिव्ह आहे, लॉ CET आहे, बँकिंग, MBA या सगळ्यांसाठी आता ignite academy तुमच्या सोबत असणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.